रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, राधे जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ती गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ती गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. ती गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ती गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझे दही माझ्या पेंद्याला. तुझी नाजूक कंबर कसा हलतो या झुंबर, तुझी नाजूक कंबर कसा हलतो या झुंबर. तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर, तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझा गोरा गोरा अंग गोपाळ झाले सारे दंग, तुझा गोरा गोरा अंग गोपाळ झाले सारे दंग. होशील का ग माझी राणी, देशील का ग माझ्या संग, होशील का ग माझी राणी, येशील का ग माझ्या संग. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
या कृष्णाची माया नको घालू राधे वाया, या कृष्णाची माया नको घालू राधे वाया, तो सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया. तो सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुला पाहिले मी निरखून, गेलं मन माझं हरपून. तुला पाहिलं मी निरखून, गेलं मन माझं हरपून. एका जनार्दनी राधे कृष्ण गेला या भुलून. एका जनार्दनी राधे कृष्ण गेला या भुलून. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, तुझं दही माझ्या पेंद्याला. धन्यवाद.